नमस्कार मंडळी, मी शर्मिला नगरकर माझ्या संस्कृती आणि विचार या चॅनलवर आज परत एकदा आपलं स्वागत करते. आज आपण आलो आहोत अमृताताई कोठेकर यांच्या घरी. अमृताताईंची ओळख सांगायची किंवा एक संदर्भ द्यायचा या इंटरव्ह्यू संबंधी तर मी आपल्याला साधारण एक वर्षापूर्वीच्या एका इंटरव्ह्यू पर्यंत घेऊन जाईल, जेव्हा स्वातीताई अतकरींचा आपण आपल्या चॅनलवर इंटरव्ह्यू घेतला होता आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या खंडोबा, स्वामी आणि आईसाहेबांच्या गादीबद्दल माहिती दिली होती. तो इंटरव्ह्यू बघून अमृताताई कोंढव्याच्या स्वातीताईंच्या गादीवर आल्या. जेव्हा त्यांना स्वातीताईंनी बघितलं तेव्हाच महाराजांचा त्यांना आदेश आला की इथे गादी द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर एक सुरू झाला तो अमृताताईंचा झपाटलेला प्रवास. त्या दर गुरुवारी, अमावस्या, पौर्णिमा गादीवर येऊन सेवा करू लागल्या आणि त्याचं फळ आणि त्यांच्या आधीच्या साधनेचं फळ याच्यामुळे जान जुलै महिन्यामध्ये त्यांच्या घरी दुर्गाष्टमीच्या दिवशी महाराजांची गादी आली. गादी आली आणि त्याच्यानंतर सुरू झाली ती साक्षात्कारांची एक परिक्रमा. कशी ते आज आपण अमृताताईंकडनं जाणून घेणार आहोत. त्याच्यापूर्वी मला सगळ्यांना सांगायला आवडेल की आज परत स्वातीताईंना पण मी इथे बोलवलंय आणि आज त्यांच्याकडून आपण पारायणासंबंधी काही माहिती घेणार आहोत. स्वातीताई नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. आता पारायण हा विषय का घेतला तर एकतर अमृता आहे इथे आपल्यासोबत, तिने जे काही पारायण केलंय आणि त्याचं फळ जे स्वामींनी तिला दिलंय तो एक विषय महत्वाचा होता. आणि दुसरं, एक दोन दिवसापूर्वी महाराजांनी इथे स्वतः लिहून दिलं होतं की जे कोणी भक्त गादीवर येतात त्यांनी पारायण करावेत आणि जास्त करावेत. तर त्यांना मी सांगत होतेच, पण मग स्वामींना बहुतेक त्यांचं त्यांचं एकंदरीत सगळं पारायणाचं नियमित वेळेत न करणं किंवा किंवा तेवढे पारायण न झाल्यामुळे महाराजांनी परत एकदा जुन्या भक्तांना समजावून सांगितलं की पारायण भरपूर करा आणि नीट करा. आणि ह्यावेळेस प्रत्येकाला महाराजांनी एक कालावधीत इतके इतके पारायण करा असं समजून सांगितलेलं आहे. तर म्हणून मी म्हटलं जवळच दुर्गाष्टमी आलेली आहे, आता शंकर महाराजांचं प्रकट दिन आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे दत्त जयंती पण जवळ आली आहे. तर म्हटलं हा एक स्वामींची इच्छा, आपण एक म्हणतो ना कधी कधी की गुरुनी काय सांगितलंय, तर खूप दिवसापासून शर्मिलाताई मला म्हणत होत्या की तुम्ही एखादं सेशन करा किंवा परत एकदा आपण काहीतरी विषय कव्हर करू. तर मी तिला म्हटलं स्वअनुभवाशिवाय मला काही बोलता येत नाही. तर हा एक खूप सुंदर अमृता आणि अमृतामुळे मला एक छान अजून एक टॉपिक मिळाला, एक विषय मिळाला की पारायणाचं महत्त्व, सेवेचं महत्त्व, तिने केलेल्या जी काही सेवा आहे, याग आहे, रुद्र अभिषेक असतील, ललिता सहस्त्रनामांचं कुंकुम अर्चन असेल, असे तिने जे काही वेगवेगळे पद्धतीने गुरुची आणि देवाची सेवा केली आहे त्याच्यावर मला थोडंसं मग म्हटलं आता हा विषय स्वामींनी स्वतः लिहून दिला आहे तर त्याच्याबद्दल आपण बोलूयात. म्हणजे दत्त जयंतीपर्यंत निदान लोकांचे छो काही ना तरी थोड्या छोटी छोटी सेवा पारायणामार्फत होईल आणि ही सेवा आपण आपल्या गुरुचरणी दत्त जयंतीला अर्पण करू. अशा याने आजचा हा आपण विषय समजून घेऊयात. आता पारायण म्हणजे काय? तर पारायण म्हणजे काय असतं? तर एखाद्या ग्रंथाचे, एखाद्या प्रासादिक किंवा धार्मिक ग्रंथाचे किंवा आध्यात्मिक ग्रंथाचे केलेले ठराविक कालावधीत निश्चित संकल्पनेने आणि भक्ती भावाने आणि नियमित पूर्वक केलेले वाचन, याला आपण म्हणतो पारायण. आता पारायण का करावे? तर पारायण करण्याचं पारायण करताना आपण एकतर स्वतःला एकतर नियमितपणे आपण व्यवस्थित वेळेवर सुशोभित होऊन व्यवस्थित आवरतो आणि एखाद्या स्वच्छ ठिकाणी बसतो. आपल्या घरात ती जागा आपण निर्मळ करून घेतो, व्यवस्थित पुसून घेतो आणि त्या जागेवर बसून आपण पारायण करतो. त्याने काय होतं, मनही शुद्ध होतं, शरीरही शुद्ध होते आणि जिथे आपण जे बसणार असतो ती जागाही आपण खूप मनोभावे साफ शुद्ध करून घेतो. तर अशाने तिथल्या ऊर्जा एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तिथे तयार होते. तर अशासाठी आपण पारायण करायचंय. आता पारायण केल्याने काय होते? आता पारायण केल्याने आपण बघतो की सगळे विचारतात पारायण करून काय होतं? तर पारायण करून तुमचं मन शांत होतं, पहिली गोष्ट. तर एक तर तुम्ही वाचताना फक्त गुरुबद्दल किंवा त्या इष्टदेवतेबद्दल वाचत असतात, त्यामुळे तुमचं मन शांत होतं. दुसरी गोष्ट म्हणजे एकाग्रता. जर मी तुम्हाला म्हटलं की सव्वा लाख जप करा, तर तुम्ही असं बसून नाही होणार. एक थोड्या वेळाने एक मोनोटोनस येतो आपण, कारण का एवढ्या आध्यात्मिक लेवलला नाही गेलेले, त्यामुळे ते मोनोटोनस होतं, दुसरं काही नाही. जर काही काही लोकांची बैठक असेल तर ते एका वेळेस चार तास बसूनही नामस्मरण करू शकतात. पण आपली सुरुवात जर अगदी शून्यापासून असेल किंवा नवीनच आपण आध्यात्मिक मार्गावर आला असाल किंवा सेवेच्या मार्गावर आला असाल, तर भक्ती मार्गावर आला असाल, तर मग लगेच काही आपल्याच्यानी अकरा माळ किंवा एकवीस माळ असं एकशे आठ माळ सुद्धा होत नाही कुठल्याही एखाद्या पर्टिक्युलर मंत्राचा किंवा जपाचा. मग पारायण का करावे? तर पारायण केल्यावर निदान तुम्ही एक दीड तास, पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास जितकं तुम्ही पारायण करता एवढ्या वेळेस तुमचं मन एकाग्रतेने तुम्ही ते पारायण किंवा पठण करत असतात. त्यावेळेस तुमचं मन शांत असतं, चित्त थोडंसं त्याने शुद्ध होत असतं. आपल्याला नकळत काही गोष्टी आपल्यावर त्या शब्दांचा आपल्यावर इफेक्ट होत असतो. तर अशाने आपण पारायण करावे. त्यांनी काय होतं, अजून एक गोष्ट होते त्यांनी की आपल्याला जो परमेश्वर आहे, जी गुरु आहे, त्याच्याबद्दलची आपल्याला माहिती मिळते. आता आजकालचा सोशल मीडियाचा जमाना आहे, जेव्हा आपल्याला कुठल्याही गोष्टीची, एखाद्या व्यक्तीची माहिती हवी असेल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला काही चौकशी करायची असेल तर आपण त्याचं इंस्टाग्राम हँडल फॉलो करतो किंवा त्याचं व्हॉट्सअप स्टेटस फॉलो करतो किंवा सो फेसबुकवर त्याच्याबद्दल आपण माहिती घ्यायचा प्रयत्न करतो, त्याला काय आवडतं, त्याला काय आवडत नाही, किंवा त्या व्यक्तीचं एक ॲटिट्यूड कसं आहे, त्याचं ज्ञान किती आहे. लिंक्डइनवर आपण जेव्हा पाहतो त्या व्यक्तीची आपल्याला पूर्ण बायोडेटा मिळतो, तर तेव्हा आपल्याला ती व्यक्ती कशी आहे याचा अंदाज येते आणि त्या व्यक्तीबद्दल आपण एक धारणा तयार करतो की आपल्याला ही व्यक्ती आवडली आहे का नाही, असं एक तयार होतं. तर हे जे काय पूर्वी जे आपले ग्रंथ आहेत, आध्यात्मिक ग्रंथ जे आपल्या संतांनी लिहिलेले आहेत, त्याच्याबद्दल त्यांनी परमेश्वर कसा आहे, आता नॉर्मल ह्याच्यामध्ये आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला काही परमेश्वर असं स्वतःहून दर्शन देत नाहीयेत. आपण मूर्ती तर मूर्ती बघतो आणि तेव्हा आपल्याला कळतं की स्वामी कसे दिसायचे किंवा जगदंबा तुळजाभवानी माता कशी दिसायची किंवा महालक्ष्मी अंबाबाई कशी दिसते, असं बालाजी आपले जे व्यंकटेश देव आहेत ते कसे दिसतात, तर हे आपण मूर्तीतनं समजतो. पण एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला आवड किंवा त्याची गोडी केव्हा निर्माण होते, जेव्हा ती व्यक्ती आपल्या सातत्याने आपल्या सोबत असते आणि आपण त्या व्यक्तीबरोबर आपली सुख दुःख शेअर करत असतो आणि एक त्या व्यक्तीबरोबर आपला विश्वास निर्माण होतो, त्या व्यक्तीबद्दल आपण एक खूप जवळीक साधतो, तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीचं एक सारखं सातत्याने आपल्याला त्याची सहवास हवा असतो. पण परमेश्वर आपल्याला आपल्या डोळ्याने दिसत नाही, तर मग त्याला कसं आपण आपल्या जवळ करायचं? तर वेगवेगळे आपल्याला पूर्वीपासून आपल्या संतांनी, गुरूंनी त्यांनी सांगितलेलं आहे की अरे तुम्हाला जर परमेश्वर हवा असेल, परमेश्वर दिसावा असं वाटत असेल तर तुम्ही भजन करा, कीर्तन करा, नामसंकीर्तन करा, सत्संग करा, नामस्मरण करा. या वेगवेगळ्या गोष्टींनी तुम्ही त्या परमेश्वराला जितकं आठवाल तितकं तो तुमच्या जवळ राहील, तो तुम्हाला त्याचा एक सहवास मिळेल. तर सुरुवातीला आपल्याला वाटतं नाही असं थोडीच होणार आहे, पण आणि आपण खूप लवकर गिव्हअप करतो की आपण म्हणतो नाही नाही असं काही होत नसतं, जाऊ दे. तर मग हे ग्रंथ जेव्हा तुम्ही वाचाल, कुठलेही असेल, मग शंकर गीता पारायण आहे, विजय ग्रंथ आहे गजानन महाराजांचा आहे, गुरुचरित्र आहे, ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी आहे, भावार्थ दीपिका आपण एकनाथ महाराजांचं भागवत आहे, दासबोध आहे, मनाचे श्लोक आहेत, असे खूप खूप असंख्य ग्रंथ आपल्याला लिहून गेलेले आहेत आपले संत. वाल्मिकी रामायण आहे, महाभारत आहे, असे जे काही वेगवेगळे तुम्ही जर ग्रंथ जर समोर ठेवले तर त्याच्यात त्या गुरुबद्दल, त्या इव्हन तुळजाभवानी महात्म्य आहे, सप्तशतीचा पाठ आहे, त्याच्यात तुम्ही पाहाल तर एका विशिष्ट पद्धतीने त्यांनी सगळी मांडणी केलेली आहे की तो अवतार कार्य कसा झाला, कुठे आले ते पहिल्यांदा, त्याच्यानंतर त्यांनी काय काय कार्य केले, कुठल्या कुठल्या तीर्थक्षेत्रांनी त्यांनी भेट दिली आहे, मग त्यांनी कशी त्यांच्या भक्तांसाठी ते उभे राहिलेत, कसं त्यांनी जेव्हा भक्तांवर संकट आलेली आहेत तेव्हा त्यांनी त्या संकटातून त्या भक्ताला कसं सोडवलेले आहे, हे सगळ्या गोष्टी आपण त्या ग्रंथातून वाचायला सुरू करतो. अशाने काय होतं, आपल्याला जो देव आपल्याला आवडतो, देव असेल, गुरु असेल, संत असेल, जे आपल्याला आवडतात त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती मिळते आणि थोड्या दिवसांनी आपल्याला जाणवतं की अरे आपल्याला ह्या गोष्टीची गोडी लागायला लागली आहे आणि मग आपल्याला असं वाटतं की नाही नाही आपण आणखीन पारायण केलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही असे मनापासून पारायण करायला सुरू करता, हळूहळू तुम्हाला त्या देवाबद्दल, त्या गुरुबद्दल, त्या संतांबद्दल खूप गोडी निर्माण तयार होते, कारण का तुम्ही त्यांना जाणून घ्यायचा प्रयत्न करतात. आणि जसं जसं तुम्ही त्यांना जाणून घ्यायचा प्रयत्न करताय तसं मग तुम्हाला जर तुम्ही अक्कलकोट स्वामी चरित्र सारामृत वाचला वाचायला सुरुवात केली तर अचानक तुम्हाला असं वाटेल नको नको आपण अक्कलकोटला अरे जाऊन येऊयात, महाराज कसे आहेत, तिथं महाराज आले होते पहिल्यांदा, आपण बघून येऊयात. त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटतं की अजून कुठे महाराज, मग तुम्ही समाधी मंदिरला जाता, मग पुण्यात कुठे स्वामींचं मंदिर आहे का, मग तिथे तुम्ही रोज जायला लागता. असंच तुम्ही तुमच्या कुळदेवतेबद्दल होतं. जर तुम्ही मल्हारी मार्तंडचं मल्हार विजय ग्रंथ वाचलं तर तुम्हाला जेजुरीला जायची ओढ होते, अरे आपला देव कसा आहे, तो भंडारा कसा खेळतो, भंडारा कसा आपण उधळायला पाहिजे, मग त्या देवाचे कुठले कुठले सण उत्सव असतात, असं आपण लक्ष देतो, त्याच्याबद्दल वाचतो, माहिती घेतो, त्या त्या स्थळांना आपण जायचा प्रयत्न करतो. तर बारा ज्योतिर्लिंगाबद्दल शिव महापुराण जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला बारा ज्योतिर्लिंग करायची इच्छा होते. आपण शंकर महाराजांबद्दल तर आपण ऐकतो, छोटे रील्स पाहिले तरी आपल्याला गोडी निर्माण होते की अरे आपण धनकवडीच्या मठात जायला पाहिजे, मग आपल्याला वाटतं अंतापूरला जायला पाहिजे, जिथे जिथे महाराज गेलेत आपण ते स्थळी जाऊन तिथे त्यांचे आशीर्वाद घ्यायला पाहिजे, ही भावना आपोआप निर्माण होते. तर ह्याच्यासाठी पारायण करणं गरजेचं आहे. पारायणाने काय होतं, तर आता पारायण ह्यानी लोक विचारतात पारायण करून काय होतं, तर पारायण केल्याने तुमच्या बऱ्याचशाच संसारिक आणि आध्यात्मिक अडचणी हळूहळू हळूहळू दूर होतात. आता काही काही जण म्हणतात की आम्ही पारायण केलं पण आम्हाला जसं इच्छित म्हणतात ना सकाम किंवा संकल्प जो आमचा झाला होता तो काही परमेश्वराने पूर्ण नाही केला. तर अशा वेळेस कधी कधी असं होतं की परमेश्वराला तुम्हाला त्याच्यापेक्षा काहीतरी अजून चांगलं, अजून वेगळं कार्य तुमच्याकडनं करून घ्यायचं असतं. अशा वेळेस ते संकल्प जरी पूर्ण नाही झाला तरीही परमेश्वर किंवा गुरु आपल्याला काही ना काहीतरी त्याच्यातून एक फूल नाही तर फुलाची पाकळी तरी आपल्याला देतात. तर हे सगळं जे काही पारायणाचं फळ हे ठरतं तुमच्या पूर्व कर्मानुसार, ती पूर्वीची तुमची कर्म काय आहेत, आत्ताची कर्म काय आहेत आणि हा तुमचा प्रवास की तुम्हाला ह्या जन्मी काय द्यायचंय ज्याच्याने तुमचा पुढचा प्रवास, पुढचा जन्म ठरेल आणि तुमच्याकडनं काय कार्य करून घ्यायचंय हे सगळं परमेश्वर ठरवतो. त्यामुळे कधी कधी असं लोक मला म्हणतात, ताई आम्ही पारायण केलं पण काही फरक जाणवत नाही. तर माझी त्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही पारायण सातत्याने चालू ठेवा.
कारण का असं होतं कधी कधी की ते पारायण करताना जे तुम्हाला हवं असेल ते जरी नाही दिलं तरी गुरु तुम्हाला आशीर्वाद देतच राहतात. कारण का हा त्यांचा स्वभावच आहे, देवांचा आणि गुरुचा आशीर्वाद देणं. आपण बघतो त्यांचा सगळ्यांचा एक हात असा वर असतो, अभयचिन्ह, तर ते कायम आशीर्वाद देत राहतात. त्यामुळे पारायण केलं आणि त्याचं फळ नाही मिळालं असं होणारच नाही. काही ना काहीतरी परमेश्वर तुम्हाला त्याचं फळ देणार. तर आता ह्याच्यात दोन प्रकारचे आपण बघितले. एक तर निष्काम म्हणजे की आपल्याला बस देवा गुरुची सेवा सेवा म्हणूनही आपण हे पारायण करू शकतो.
सेवा.
नाहीतर संकल्प करून एखादं काही गोष्टी संसारातल्या अडचणी असतील, धंद्यामधल्या अडचणी असतील किंवा घरात काहीतरी वातावरण तुम्हाला वाटत असेल की खूप असं एनर्जी लो आहे किंवा घरात सतत भांडणं होत आहेत किंवा घरात अंधार असं वाटतो आपल्याला कधी कधी, एक एनर्जी लो फील होते की आपल्याला वाटतं हे वातावरण असं का झालं आपल्या घरात, तर नजर दोष वाटतो कधी कधी लोकांना. अशा वेळेस लोकांनी संकल्प करून पारायण करावेत आणि काहीतरी पाहिजे म्हणून पारायण केलं तरी त्याच्यात काही चूक नाही आहे. हळूहळू तुम्ही ते काहीतरी पाहिजे पासून जो तुमचा प्रवास सुरू होतो ते आम्हाला आता काही नको इथपर्यंत तुम्हाला तो नेऊन पोचवायचा आहे.
एक्झॅक्टली, अगदी खरं आहे.
तर असं हे पारायणाचं महत्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात की पारायणाचं फळ आणि पारायणाचे नियम असतात. आता फळ हे गुरु ठरवतात हे तर मी तुम्हाला सांगितलं. काही ना काहीतरी संकल्प करताना जेवढ्यांना शक्य असेल तेवढ्यांनी गुरुजींकडनं संकल्प करावा, कारण का म्हणजे तो व्यवस्थित संकल्प होतो. प्रत्येकाला संकल्प करताच येतो असं नाही आहे. तर गुरुजींकडनं बोलवून व्यवस्थित संकल्प करावा. आता ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे पारायण पण आहेत. एका बैठकीतलं पारायण आहे, तर शंकर गीता आणि विजय ग्रंथ हे पारायण, सप्तशती पाठ, परत दत्तगुरूंचं संक्षिप्त गुरुचरित्र आहे, स्वामीचरित्र सारामृत आहेत, हे आपले एका बैठकीत होऊ शकतात.
एका वाटे संक्षिप्त
आणि असे मग तुम्ही टाइम लिमिट मध्ये ठरवा की एकवीस दिवसात मी एकवीस पारायण करेल, जसं आमच्या अमृताने केले होते आणि स्वामींनी लिहून दिलं की बाळा तीनशे एकावन्न पारायण तुझे झाले, जे की तिला स्वतःलाच माहित नव्हते. तर त्याचा काउंट तिने नव्हता ठेवला पण गुरुनी ठेवला. जर एका बैठकीतला असेल तर थोडंसं एकवीस दिवसात एकवीस करा किंवा अकरा दिवसात अकरा करा, असं अशा गोष्टींनी तुम्ही करा जे एका दिवसाचे आहेत. काही पारायण साप्ताहिक असतात जी सात दिवसात आपण करू शकतो. गुरुचरित्रचं आहे, इव्हन काही सप्तशतीचे पाठ तुम्ही सात दिवसात करू शकतात.
गुरुचरित्राचा आहे.
तर काही पारायणांना वेळ लागतो. आता दासबोध आणि दासबोध वाचायला, ज्ञानेश्वरी वाचायला काही काहींना खूप वेळ लागतो, काही काही खूप लवकर. तर ते तुम्ही जसं तुमच्या सोयीने आहे तुम्हाला अंदाज घ्या, पहिलं नुसतं पठण करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ते दिवस ठरवून करा. आता दोन पारायण सांगितले, एक तर आपलं एका बैठकीतलं आणि सप्ताह साप्ताहिक पारायण. तर अजून दोन प्रकारचे आहेत, ते म्हणजे एक तर तुम्ही सामूहिक पारायण करू शकता की जिथे लोक हजार लोक एकत्र येऊन किंवा शंभर लोक, एकशे आठ लोक असे एकत्र येऊन ते पठण करतात त्या ग्रंथाचं आणि पारायण करतात. तर असंही एक छान तुम्ही त्या एनर्जीमध्ये तिथे जाऊन सगळ्यांसोबत, की ज्यांचं काही काहींचं असं असतं की आम्हाला एकटं नाही वाटत करावंसं, तर अशा लोकांनी मग सामूहिक पारायणामध्ये भाग घ्यावा.
आणि दुसरं आहे म्हणजे संकीर्तन पारायण, की असे म्हणजे श्रवण आपण म्हणतो की तिथे जाऊन तुम्ही बसा आणि ते ग्रंथाबद्दल कोणीतरी पूर्णपणे सगळं त्याची माहिती देत असतात, ते वाचत असतात आणि तेही तुम्ही ऐका आणि सोबत स्वतःच तो ग्रंथ घेऊन जा सोबत तिथे आणि ते बघ ते त्यांच्याबरोबर तुम्हीही वाचा, असंही होऊ शकतं. तर पारायणचे हे वेगवेगळे प्रकार आहेत. तुमचं मनही शुद्ध होतं आणि श्रद्धाही आपली परमेश्वरावरती अटळ होते. तर पारायण करावे आणि अनुभूती ज्यांनी त्यांनी आपापली घ्यावी. हा तुमचा स्पीड, तुमच्या भाषेवरचं प्रभुत्व आणि तुमचं रुटीन रोजच्या दैनंदिन व्यवहारात तुम्हाला तुमचं घरचं सं सगळं सांभाळून जसं तुम्हाला जमेल त्या ती प्र वेळ ठरवून ते पारायण तुम्ही करू शकता. आता नियम प्रत्येक ग्रंथाच्या अगदी सुरुवातीला किंवा मागच्या बाजूला नियम दिलेले असतात. तर ते नियम बेसिक नियम तर आहे कलश मांडणे, गुरुला आसन देणे, देवाला आसन देणे, सुपारी म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करणं, हळदी कुंकू वाहणे, एका जागी बैठक जिथं तुम्ही बसणार आहे ती जागा नियमित निश्चित करणे की इथंच बसायचं आहे. शक्य असेल त्यांनी पूर्वेकडे तोंड करून बसावं. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या कुळदेवाला कुळदेवीला नमस्कार करून घरातल्यांच्या घरातले जे मोठे असतील त्यांचा आशीर्वाद घेऊन हे पारायण सुरू करावे. आणि दोघांनीही नवरा बायकोनी जे असतील त्यांनी हे सगळं सांगड तुम्ही कसं घालायचं ते आधीच ठरवा. घरातले जी कामं आहेत, कारण का अशा वेळेस पत्नीला सगळं काम करायला लागतं आणि मग तिची तिलाही तेवढं समजूतदारपणे दोघांनी घेऊन तिचीही कुठे चिडचिड न होता तिच्या सोयीनुसार तुमच्या दोघांच्या सोयीनुसार हे पारायण करा. मुलांनाही समजून सांगा पारायणाचं महत्त्व, त्या म्हणजे त्यावेळेस ती मुलं आरडाओरडा करणार नाहीत, बाबा बाबा म्हणून हाक मारणार नाहीत, जे काय असेल ते तुमचंही मन व्यवस्थित एकाग्रतेने मन चित आणि शांततेने तुम्ही ते पारायण करू शकाल. टी व्ही लावू नका, मोबाईल तेवढ्या वेळ सायलेंटवर ठेवा. नाही तर मी बघते हल्ली लोक एका बाजूला पारायण करतात, नामस्मरण करतात आणि दुसऱ्या बाजूला मोबाईल चालू असतात. तर शक्य तेवढं तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीपासूनही लांब राहा आणि घरात जेवढी शांतता ठेवता येईल ती ठेवा. पारायण पारायणाला बसताना पाण्याचा ग्लास, खडीसाखर सोबत जवळ ठेवा. त्याच्यानंतर महिलांना जर त्यावेळेस काही अडचणी असतील तर तेवढे दिवस त्यावेळेस पारायण करू नका. आता ह्याच्यात मी काही फार त्याला ह्याचं सायंटिफिक रिझन एवढंच सांगते की त्यावेळेस खरंच चार तास तीन तास तुम्हाला बसून पारायण करणं शक्य नसतं आणि तुम्ही ड्रेन्ड आउट व्हाल, आणि म्हणून मी म्हणते की त्यावेळेस करू नका. बाकी ह्याच्यात काही फेमिनिझम किंवा असं काही विषय नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पारायणचं सांगता आता जसं त्याच्यात दिलेलं असेल की एक तर तुम्ही ब्राह्मण भोजन घालू शकता, अन्नदान करू शकता आणि कुठल्याही मठात जाऊन दान करू शकता, मंदिरात जाऊन अन्नदान करू शकता, सवाष्ण भोजन घालू शकता, कन्यापूजन करू शकता. हे प्रत्येक ह्याच्यात आता शंकर महाराजांचं तर त्यांनी बी महाराजांनी खूपच सोपं ठेवलं, चहा, खिचडी किंवा मग फार इव्हन त्यांना आपले भजी कांद्याची चालते.
चहा आणि भजी.
ते नाहीच तुम्हाला काही जमलं तर मठात जा त्या दिवशी, शंकर महाराज मठात जाऊन पाया पडा, किंवा आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर तिथे जाऊन पाया पडा, देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन पाया पडा, देवीची ओटी भरा, तिथे अन्नदान करा. अन्नदान करायचं नसेल तर त्या मंदिरात दक्षिणा द्या. जे काही तुमच्या सोयीनुसार आहे ते करा. आणि मग तुम्ही हे पूर्ण त्याचा सांगता करून त्याबद्दल तुम्हाला जो काही अनुभव आला तो तुम्ही स्वतः लिहून घ्या आणि अशा तऱ्हेने तुम्ही पारायणाच्या मालिका करा. म्हणजे एक दोन तीन असं पारायण करत राहा आणि हळूहळू तुम्हाला तुमचं तुम्ही जसं जसं पारायण, नामस्मरण, स्तोत्र हे सगळं करता त्याने तुमचं मन शांत होईल आणि चित्त शुद्ध होईल आणि तेव्हा परमेश्वराशी कुठेतरी तुमचं एक नातं तयार होतं आणि ह्या नात्याला हळूहळू तुम्ही जपायचंय आणि वाढवायचंय. तर हे पारायणाचं महत्व.
मला एक प्रश्न इथे असा विचारायचा होता की आजकाल मोबाईलमध्ये शंकर गीता ॲप आहे किंवा गजानन विजयचं ॲप आहे, त्याच्यावरनं पोथी वाचणं आणि फिजिकल पुस्तक स्वरूपात असलेली पोथी वाचणं याच्यामधलं मिळणाऱ्या पारायणाचं जे काय फळ आहे त्याच्यात काही फरक असू शकतो का?
आता मोबाईलमध्ये वाचताना थोडंसं डिस्ट्रॅक्शन होऊ शकतं. जेव्हा तुम्ही एखादा ग्रंथ हातात घेता तेव्हा एक रिस्पेक्ट येतो आणि त्या ग्रंथाचं स्वतःचं तुम्ही एक तर पाटावर मांडता, त्याला हळद कुंकू वाहता, त्याच्यावर स्वस्तिक काढता, त्याच्यावर फूल ठेवता आणि तुम्ही त्याच्यात एक आपलं आपल्या गुरुला, आपल्या दैविक शक्तीला त्याच्यात त्या शब्दांमध्ये जे काही आहे त्याची एनर्जी फील करता की त्याला तेवढा रिस्पेक्ट असतो.
हम्म.
आपला मोबाईलला आपला तेवढं तो एक कॅज्युअल म्हणून आपण घेतो आणि ते वाचताना कधी कधी ते लाईट हे होते, त्याची डिम होते, मग तुम्हाला सारखं डिस्ट्रॅक्शन होतं त्यामुळे. तर त्यापेक्षा तुम्ही काही असेल, जर तुम्ही अगदी रुटीनमध्ये एखादा पारायण करत असाल तर त्याचं एक छोटं पुस्तक तुम्ही स्वतः जवळ ठेवा कुठेही ट्रॅव्हलमध्ये, तर ते ठेवू शकता आणि मोबाईल सहसा वापरू नये. पण आता लोक म्हणतील की मेन you are finally it's की आम्ही पारायण केलं पाहिजे, बट then it's okay, तुम्ही करा आणि हळूहळू तुम्ही काही गोष्टी फॉलो करायला सुरू करा. सुरुवातीला वापरा, तुम्हाला जर मोबाईल फारच कन्व्हिनियंट असेल, पण हळूहळू तुम्हाला लक्षात येईल की मोबाईलमधनं वाचताना तेवढा तुम्हाला तो एकतर डोळ्यांचाही त्रास होऊ शकतो, कारण का समजा एक तास जरी वाचायचं म्हटलं तर कॉन्स्टंट त्या रेस तुम्हाला तसं पुस्तक काही त्रास देत नाही ना आपल्याला, त्याचं पानातनं काही रेज येत नाहीत आणि उगाच तुम्हाला असं म्हणजे त्रास होतो, मग ते लवकर होणार नाही तुमचं जे वाचन आहे.
हां, बरोबर आहे.
पुस्तक आपलंच छान आहे, व्यवस्थित आपले ग्रंथ छान आहेत आणि स्वस्त मिळतात ग्रंथ. <laughs> म्हणजे बाकीचे जे काही पुस्तकं आहेत ते खूप महाग आहेत, त्यामुळे आपले ग्रंथ जर तुम्ही गोरखपूर गोरखपूर प्रेसचे वापरले, हा गीता प्रेसचे खूप स्वस्त आहेत ग्रंथ.
खूप हो, गीता प्रेस सगळं हे.
त्यांनी आपल्यावर तेवढी संतांनी कृपा केली आहे की त्यांनी कुठेही ते राईट्स किंवा असं काही करून ठेवलेलं नाहीये, कॉपीराईट्स की आम्हाला एवढे पैसे मिळायला पाहिजे, आपल्या संतांनी तेवढी आपल्यावर कृपा केली आहे. त्यामुळे मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही ग्रंथ आणा. बाकी मग आता जनता आहे ते ठरवतील त्यांच्यासाठी कन्व्हिनियन्स काय आहे आणि अध्यात्माचा मार्ग त्यांनी ठरवायचा, त्यांना पुढे कसा न्यायचा आहे.
स्वातीताई, इथे मला असा एक अजून प्रश्न विचारायचा होता की माझ्या एक ओळखीच्या आहेत ज्या मुंबईला नोकरी करतात आणि रोज डेक्कन क्वीननी त्या पुणा बॉम्बे प्रवास करतात, तर त्या म्हणा असं त्यांच्या म्हणण्यात येतं की घरी येऊन काही करायला किंवा जायच्या आधी काही देवाची सेवा करायला, पारायण करायला वेळ मिळत नाही, तर मी गाडीत बसून पोथीचं पारायण करत असते. तर मग हे योग्य, हा मोबाईलवर, तर हे योग्य आहे का?
मोबाईलवर मोबाईलवर. तर आता कसं आहे, योग्य की अयोग्य ह्यापेक्षा आपण आता ह्याच्यात असं झालंय की ते त्यांना तेवढा भक्ती आहे, भाव आहे आणि ते वेळ मिळत नाही म्हणून त्यांनी हा मार्ग काढलाय.
हम्म.
पण तरीही मी म्हणेल की तुम्ही ग्रंथ पठण जे करायचं आहे ते एका ठिकाणी बसून मन तुमचं स्थिर करून आणि एकाग्र होऊन जेव्हा पठण तुम्ही कराल तेव्हा ते दैवी शक्तीचा अनुभव तुम्हाला वेगळा येईल. निश्चितच जर तुम्हाला कुठलंही पारायण करायचं असेल तर तुम्ही ते मोबाईलवर, यूट्यूबवर वेगवेगळे तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती घ्या की ते पारायण कधी सुरू करायचंय, कसं करायचंय, त्याचे नियम काय आहेत, किंवा त्याचे संक्षिप्त एक माहिती असते यूट्यूबवरती की त्याच्यात काय काय सांगितलेलं आहे. किंवा आपण बरेचसेच आता स्वामी चरित्र सारा स्वामी सा स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय कोणीतरी वाचलेले आहेत, ते आहेत, ते तुम्ही ऐकू शकता.
सारामृत. हा,
म्हणजे ते शब्द साधारण तुमच्या लक्षात येतात. म्हणजे जेव्हा तुम्ही पारायणाला बसता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे आपण हे ऐकलंय, त्यामुळे ते शब्द म्हणायला तुम्हाला सोपं जातं आणि ते पारायण करायलाही मग तुम्हाला तेवढा वेळ लागत नाही की जेवढा नॉर्मल वेळ लागतो. तर तुम्ही यूट्यूबचा नक्कीच उपयोग करू शकता वेगवेगळे पारायण ऐकण्यासाठी. वाचण्यासाठी करा, पण तुम्हाला जर अगदीच मी म्हणेन की निदान एखाद दोन तीन महिन्यातनं एखादं तरी पारायण तुम्ही बैठक करून व्यवस्थित जे काही नियम आहेत ते फॉलो करून करावं. बाकी तर ठीक आहे तुम्ही वाचताय, पण जर जसं जमेल तसं एक कसं असतं, कुठलीही गोष्ट परमेश्वर तुम्ही त्याला मिळवण्यासाठी काय काय त्याग करताय हेही बघ बघतो.
खरं.
तर जिथं त्याला त्याग वाटतो, जिथं त्याला प्रेम वाटतं की हा भक्त फक्त माझ्यासाठीच ही गोष्ट करतोय किंवा हा भक्त खरंच त्याग करतोय, तुमचा वेळ जो तुम्ही जो वेळ देणार आहे तो वेळ तुम्ही इतर कुठल्या तरी कामं सोडून ते फक्त परमेश्वरासाठी तो वेळ देणार आहे, हाही एक प्रकारचा त्याग आहे. तर इथं तुमची भावना आणि भक्ती बघितली जाते. तर नक्कीच तुम्ही मोबाईलवर यूट्यूबचा सहाय्य सहाय्याने काही श्रवण भक्ती नक्कीच करा की वेगवेगळे आपले मकरंद बुवा रामदासी आहेत, त्यांचे खूप सुंदर पाठ आहेत, त्यांनी खूप सुंदर सगळ्या गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. तर हे तुम्ही नक्कीच साप्ताहिक आहेत त्यांचे, खूप छान ते बोलतात सगळ्या विषयांवरती. अनेक असे श्रेष्ठ प्रवचन करणारे आहेत, अनेक श्रेष्ठ गायक आहेत जे छान स्तोत्र म्हणतात, जे छान वेगवेगळे तुम्हाला प्रव महाराजांचे जे काही मनाचे श्लोक आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या लोकांनी म्हटलेले आहेत. स्वामी सुतांचे भजन आहेत यूट्यूबवरती. तर नक्कीच ऐका, ते शब्द समजून घ्या, त्या शब्दांचा अर्थ समजून घ्या. म्हणजे जेव्हा तुम्ही दोन तीन महिन्यांनी कधीतरी जेव्हा दोन दिवसाचा वेळ मिळेल, एखाद रविवार मिळेल, तर त्या दिवशी ती बैठक तुम्ही पूर्ण करा. तर असं नाही आहे की टेक्नॉलॉजीचा मी हे मला काही त्याच्याबद्दल असं हे नाही करायचं आहे, but at least once in a while you should take out time for the God or the saint or The divine energy in which you believe and uh, sit in front of him and give your precious time to him so that he, he also feels like you know that yes, you are doing uh, something, you are specifically you are taking out time for me.
Something from
तर असं थोडंसं माझं रिक्वेस्ट राहील. नाही तर ऑफकोर्स तुम्ही टेक्नॉलॉजीचा तर उपयोग करून कराच, पण तरीही रिक्वेस्ट आहे की तुम्ही एक तरी पारायण बैठकीतलं करावे. आणि हळूहळू गोडी लागते मग ते महाराजांना. आणि शेवटी एक दैवी कृपा पण असते ना, पारायण सगळ्यांचेच होत नाहीत.
बरोबर.
आपण कितीतरी वेळा बघतो, वीस वीस वर्ष लोकांच्या घरात गुरु गुरुचरित्र आहे पण पारायण कोणी केलेलं नसतं. आपण कितीतरी वेळा बघतो की लोकांच्या घरात ज्ञानेश्वरी आहे पण लोक दुसऱ्यांना ती देऊन टाकतात की कारण आमच्या घरी कोणी ती वाचत नाही. दासबोधचं पण तसंच आहे, अहो आमच्याकडे कोणाला वेळ नाही वाचायला. तर हाही भाग आहे. परमेश्वराची इच्छा असेल तेव्हाच हे ग्रंथ घरात वाचले जातात आणि कधी कधी काही नेगेटिव्ह शक्ती असेल तेव्हा ही ग्रंथांना हे वाचणं काही लोकांना शक्य नसतं. पण अशा वेळेस मग तुम्ही सातत्याने आता समजा तुम्हाला कुठलं पारायण करायचं असेल तर त्या गुरुला स्मरण करा, गाणगापूरला जाऊन या, अक्कलकोट महाराज स्वामींच्या इथे स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला जाऊन या आणि महाराजांना विनंती करा की महाराज हे काही जे काही अडचणी येत आहेत की त्याच्यामुळे मी तुमचं पारायण करू शकत नाही, तर ते अडचण काढून कुठेतरी मला मार्ग द्या. आणि निश्चित स्वामी तो मार्ग देतातच, गुरु मार्ग देतातच आणि तुमचं कार्य ते ते बघतात. तुमची तळमळ आधी ते बघतील की खरंच याला माझं पारायण करायचंय का, खरंच याला माझ्याजवळ यायचंय का. थोडीशी परीक्षा घेतील पण नक्कीच तुमचा मार्ग गुरु मोकळा करतील. आणि अशा तऱ्हेने तुम्ही पारायण सुरू करा. तर माझी सर्व भाविकांना भक्तांना नम्र विनंती आहे की दत्त जयंती निमित्त स्वामींचं सारामृत किंवा गुरुचरित्र किंवा द्वसहस्त्री गुरुचरित्र किंवा शंकर गीता, विजय ग्रंथ, कुठलंही पारायण फक्त देवासाठी किंवा दत्त जयंती येत आहे त्याच्यासाठी तुम्ही कुठलाही संकल्प करून आपण एखादं पारायण सुरू करावं, ही ह्या माध्यमातर्फे मी सगळ्यांना नम्र विनंती करते. श्री स्वामी समर्थ.